अध्यक्ष महोदय, खरं तर या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपण पाहिलं तर अध्यक्ष महोदय यामध्ये काहीही कागदपत्र आता उपलब्ध नाहीत असं म्हटलं आहे. मग आत्ता उत्तर देताना मंत्री महोदयांनी सांगितलं याची उच्चस्तरीय चौकशी करू, ती कशाच्या आधारावर? म्हणजे कागदपत्रच उपलब्ध नाही तर चौकशी करणार कशाचा आधार घेऊन? हा हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, रेकॉर्डवर काही चुकीचं येऊ नये अशी जी आपल्याला जेवढे बेस्टचे चेअरमन झाले ना त्यातले निम्म्यापेक्षा अधिक आपल्या बाजूलाच आहेत, त्यामुळं त्यामध्ये अधिक त्या खोलवर जाण्याची गरज नाही, विषयांतर होऊ नये त्याला पॉलिटिकल, पण मी पण त्याच्यावर फार काही बोलणार नाही. आम्हाला आम्हाला नाव घ्यायसाठी पस्तीसची नोटीस द्यावी लागते, त्यामुळे मी नोटीस न दिल्यामुळे नाव घेऊ शकत नाही आणि नाव पाहिजे असेल तर मी चेंबरमध्ये सांगतो. अध्यक्ष महोदय, आता बेस्टची जी अवस्था आहे मुळात त्याच्यावरही लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण जुना विषय असला तरी आता आपण आम्ही आमचं सरकार असताना उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना पाच हजार दोनशे कोटी रुपयाची मदत बेस्टला केली गेली, आपण पाहू शकता, कारण ती बेस्टची अवस्था होती. आत्ता दहा हजार कोटीची आवश्यकता आहे बेस्टसाठी, कारण पूर्णतः गाड्या भंगार झाल्यात. आपल्याला माहित आहे गुजरातवरून गाडी मागवावी लागली आणि या सभागृहातील एका सदस्याने स्पष्टपणे सांगितलं की बेस्टच्या गाड्या खराब होत्या, त्यामुळे ते वापरण्यायोग्य नव्हत्या, म्हणून जे क्रिकेटरची आपण मिरवणूक काढली, त्यांचा सत्कार केला, त्यांना गुजरातच्या गाडीवर बसवून फिरवा लागलं. ही अवस्था आत्ताची आहे, ही अवस्था आहे. आणि अशा स्थितीमध्ये ज्या गाड्यांची कमतरता आहे, आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय, ऍडमिनिस्ट्रेशनच्या जेवढ्या जागा होत्या त्यातल्या निम्म्या जागा कमी आहेत. आपण ट्रान्सपोर्टिंगच्या चाळीसच टक्के जागा आता आहे शिल्लक, साठ टक्के जागा रिक्त झाल्या आहेत. यावर्षी पुन्हा दो आपण जागा कमी होणार आहेत, म्हणजे त्या एकूणच इंजिनियर ब्रँचला चार हजार जागा होत्या अध्यक्षमध्ये, तेवीसशे शिल्लक आहेत, चार हजार सहाशे पैकी फिफ्टी पर्सेंट जागा सगळ्या बेस्टच्या रिक्त आहे. हे बेस्ट चालणार कशी? अरे हे बेस्ट सामान्य माणसाची आहे, गोरगरीब माणसासाठी आहे, मध्यमवर्गीय कामगार या सगळ्यांसाठी बेस्ट सेवा पुरवते. खरं आहे की ते अशा वेळेस या बेस्टसाठी सरकार म्हणून हे पुन्हा उभं राहण्यासाठी आत्ताचे रिटायरमेंटची संख्या वाढत चालली आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. निवृत्त होत आहेत पण रिक्रुटमेंट होत नाहीये, त्याला मदत मिळत नाहीये आणि गाड्यांची पण कमजोर कम, कमी आहे. दहा हजार गाड्यांची आता आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. यासाठी किमान या सगळ्या बेस्टच्या सुधारणेसाठी शासन ठोस काही करेल का? आणि यात किमान पुन्हा पाच हजार कोटी रुपयाची मदत या बेस्टला करण्यासंदर्भातला शासनाच्या काही विचाराधीन आहे का?